वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तसंच शिवाजीनगर कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. आपण पाहतोय हगवणे पिता पुत्र यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शिवाजीनगर कोर्टात आज दुपारी त्यांना हजर करण्यात आलं.
नाही, सरकारी पक्षाकडून प्रकरण गंभीर आहे, हुंडाबळी आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टवरती स्पष्टपणे दिसतंय त्या ठिकाणी की पीडितेला मारहाण झालेली आहे, पीडितेच्या हातावर मारहाण झालेली आहे आणि त्या कुटुंबाची ही मोडस ऑपरेंडी आहे. त्याच्या आधीच्या प एका सुनेला सुद्धा अशाच प्रकारचा त्रास त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि या दोन्ही आरोपी मागील सात दिवसापासून बाहेर होते, ॲब्स्कॉन्ड होते आणि अधिक काही आरोपीने याच्यापेक्षा वेगळे गुन्हे काही केलेले आहेत का, अधिक कोणाला काही त्रास दिलेला आहे का, असे अटकेचे कारण होते. त्यामुळे न्याय माननीय न्यायाधीश महाराजांनी पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
तर आपण पाहतोय आतापर्यंत कुणाकुणाला अटक झालेली आहे ते राजेंद्र हगवणे वैष्णवीचे सासरे आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर सुशील हगवणे हा वैष्णवीचा दीर आहे, त्याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. शशांक हगवणे वैष्णवीचा नवरा याला सुद्धा अटक झाली आहे. तर वैष्णवीची सासू लता हगवणे हिला सुद्धा अटक करण्यात आली आहे आणि वैष्णवीची ननंद करिश्मा हगवणे हिला सुद्धा अटक झाली आहे.